पुण्याच्या लोकसभेला उमेदवार म्हणून रवींद्रभाऊ धंगेकर, महाविकास आघाडी आणि रवींद्रभाऊ धंगेकर एक समीकरणच आहे. रवींद्र भाऊनी विधानसभेला पुणेकरांना इतिहास घडवून दिला. त्याच पुणेकरांना आज रविभाऊ धंगेकर यांची गरज आहे. लोकसभेला इतिहास घडवायचा असेल तर रवींद्रभाऊ धंगेकर यांच्यासारखा उमेदवार पुणेकरांना मिळणं गरजेचं आहे. म्हणूनच पुणेकरांनी रवींद्रभाऊंच्या नावानं साकडं घातलेलं आहे. आज काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि मित्रपक्ष या सर्वांच्या माध्यमातून रविभाऊ धंगेकर यांचं नाव आघाडीवर आहे. गेले असंख्य वर्ष राजकारणात कार्यरत असलेले रविभाऊ हे पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेवक, विधानसभा 3 वेळा लढवली, चौथ्या वेळेला त्यांनी इतिहास घडवला. आज जनतेनं त्यांची मागणी केलेली आहे. म्हणूनच पुणेकरांना रविभाऊ धंगेकर यांची आवश्यकता आहे. रविभाऊ धंगेकर हे प्रदूषणमुक्त पुणे हा त्यांचा अजेंडा घेऊन निवडणूक लढवणार आहेत अशी चर्चा आहे. आणि नक्कीच भाजप पक्षाला रविभाऊ धंगेकर हे राजकारणाच्या माध्यमातून जड जातील आणि पुणेकरांना नवा चेहरा खासदारकीला मिळेल. गेल्या अनेक वर्षानंतर खासदार हा काँग्रेस पक्षाचा होईल अशी मतदारांची चर्चा आहे. आणि रविभाऊंचं स्वप्न आहे प्रदूषणमुक्त पुणे. आणि खरंच पुण्याच्या नद्या, पुण्याचे ओढे नाले हे सर्व प्रदूषण माखलेले आहेत. हे जर प्रदूषणमुक्त करायचे असेल तर रविभाऊ धंगेकरांसारखा उमेदवार पाहिजे अशी कट्ट्यावर चर्चा आहे. आणि ही चर्चा आपण यूट्यूबच्या माध्यमातून प्रसिद्ध करतो आहे.